कुठं चालली हो?
आनंद आहे म्हणून मी जात राहिला.
अगं कसं?
कुठं चालली हो एवढ्या रात्री? ए ए मावशी.
काला मग नावनी बायाला मारायलो.
हो, तू काऊन मारली त्या बाईला मगा? तू काऊन मारली याला? हिला काऊन मारली मगा? ए, थांब, राहू दे, जाऊ दे, तू नको, तुला अजून
मारलं, मी तिला मारलं, तिनं मला मारलं, मी तिला मारलं.
नाही, ती म्हणे पदर घे म्हणे जरा.
नेऊ दे नाही, मग तर फार चांगलं झालं. वाघानं येऊन झालं तर लई चांगलं.
वाघ ये ना इकडं, वानेर येतोय वानेर.
वानेर येऊन दे.
बस झालं, राग राग नसावं.
नेलं तर फारच चांगलं होते की आनंद होते.
बरं, मग लय चांगलं होत या.
वाघ येऊन वाघाने नेलं तर बरंच होतं.
काय ते वाघच नाही तर आता वानेर येतोय.
आली का? आली?
नका.
आता मला सोडून जातो?
हा?
मला सोडून जातो?
तुम्हाला का सोडून जाऊ, इतके आहे की महिला.
नाही नाही, तू राहील नाही गमते की मला.
इतकं महिला मंडळ आहे की बाबा.
अहो, तू राहायला पाहिजेत ना, पोरगी होय ना तू मोठी.
हा?
तू मोठी पोरगी होय ना.
हो, मोठी पोरगी हो.
मग.
माय म्हणते मार.